वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम. काल रोजी आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष यांनी त्यांनी स्वच्छेने आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांनी अशा पद्धतीचं राजीनामा पत्र आपल्याकडे बघितलं असेल, त्यांनी कुणावरही काही अशा पद्धतीचं कुठलाही आक्षेप किंवा काही असं घेतला नाही. त्यांनी स्वच्छेने त्यांच्या अडचणीमुळे राजीनामा दिला होता, परंतु आज वेगळीच चर्चा आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळते तुमच्या माध्यमातून. त्यांनी जरी राजीनामा दिला असला, त्यांनी राजीनामा ॲड्रेस केला आमच्या प्रदेश अध्यक्षांना, त्याच्या प्रती दिल्या आमच्या आमचे जे शहर आणि जिल्ह्याचे निरीक्षक माने साहेबांना आणि एक प्रत माननीय कोठे साहेबांना त्यांनी दिलेली आहे. आज आमच्या सगळ्या प्रमुखांची सकाळी बैठक झाली, चर्चा झाली, एकमेकाशी आम्ही चर्चा केली आणि पक्षातले आमच्या सगळे जे काही आमचे प्रदेशचे आहेत, आमच्या शहरातले कार्याध्यक्ष आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय केला. एक दुसऱ्यांना आम्ही दूरध्वनीवरून, भ्रमणध्वनीवरून चर्चा केली आणि सगळ्यांनी मिळून आम्ही निर्णय घेतला की आम्ही प्रदेश अध्यक्ष आणि आमचे ऑब्झर्वर महेश कोठे यांना आम्ही विनंती केली की जरी त्यांनी राजीनामा दिला असला तरी त्यांचा राजीनामा नामंजूर करावा, अशा तऱ्हेच्या आमच्या सर्व शहर आणि शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही प्रदेश अध्यक्षांकडे आणि आमच्या सगळ्या नेत्यांकडे विनंती केलेली आहे. आणि आम्ही सुधीर खरटमल साहेबांनाही आम्ही सगळे विनंती करणार आहोत, त्यांनाही सांगणार आहोत की बाबा आता निवडणुका लवकरच होणार आहेत विधानसभेच्या, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि आपल्या पक्षाचं या ठिकाणी काम करण्याकरता त्यांनी सहा महिने सात महिने जे काही त्यांना कालावधी मिळाला होता त्याच्यामध्ये चांगलं काम केलं. अनेक कार्यक्रम पक्षाच्या वतीने जे जे कार्यक्रम प्रदेशात प्रदेश आमच्या पातळीवरून आले आणि प्रदेश कार्यालयाकडून आलेल्या सं सर्व आदेशाचे पालन करून त्या त्या पद्धतीने विविध अशा पद्धतीचे आंदोलनं, विविध अशा पद्धतीचे कार्यक्रम पक्षाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी घडवून आणले, पक्षाचा आदेश पाळला आणि म पक्षाचं काम लोकसभेमध्ये असेल अत्यंत निष्ठेने आम्ही सगळ्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून ते त्यांनी राजीनामा दिला, त्याचा काही चर्चा वेगळी आपल्या काही वर्तमानपत्रामध्ये आली की आमच्यामध्ये दुफळी आहे, गटबाजी आहे, यांचं जमत नाही, त्यांचं यांच्याशी जमत नाही, अशा पद्धतीच्या काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या. आणि म्हणून आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी खास करून बोलवली आहे की आमच्या पक्षामध्ये कुठंही मतभेद नाहीत, मनभेद नाहीत. आम्ही सर्व एक दिलाने एक मताने आम्ही काम करतो. आणि म जे काही एक चर्चा सोशल मीडियावर किंवा आणखीन माध्यमातून चालू आहे ती चर्चामध्ये तथ्य नाही. पक्षाच्या बैठकीमध्ये काल जे काही झालं त्याच्यामध्ये प प्रश्न विचारणं किंवा एखाद्या बाबीचा खुलासा करून घेणं याला कुठेही वाद म्हणता येणार नाही याला. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी असं एक दिलाने एकजुटीने आम्ही त्यांचा राजीनामा नामंजूर करावा. त्यांनी ते पुढं पाठवलं म्हणून आम्ही तेही ते आम्ही ते त्याच्या बाबतीमध्ये ते पक्षश्रेष्ठींना विनंती केली. वास्तविक कोठे साहेबांच्याकडे गेल्यानंतरही कोठे साहेबांनी त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, बा याच्या एवढं काही तुम्हाला राजीनामा देण्यासारखं काय असं नाही आहे काही प्रकरणं. मग ते स्वतःच म्हणाले की नाही, मला आता थोडंसं जमणार नाही, मला जरा थोडं काम आहे आणि मी स्वच्छेने देतो आहे, अशा पद्धतीने त्यांच्याही चर त्यांच्याशीही चर्चा केली त्यांनी. आणि म्हणून ते राजीनामा नामंजूर करावा असं एक मतानं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे. ते राजीनामा नामंजूर होईल. आम्ही आमच्या अध्यक्षांनाही सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही आपला राजीनामा आम्ही सगळे म्हणतो आहे, तर तुम्हीही तो मागे घ्यावा.
माझं नावच कसं आलं मला हेच आश्चर्य वाटायला लागलं. काल तर काय माझा विषयच नव्हता, माझं नावच कसं आलं तेच मला कळलं नाही. माझी सूचना पण नव्हती साधी.
अण्णा तुम्हाला स्वतंत्र पत्र दिले, त्यामुळे तुमचं नाव आलं.
हा.
हा,
काय चर्चा झाली आपल्यामध्ये?
नाही, काही नाही, सगळेच होते ना आम्ही. माझी काहीच चर्चा झाली नाही, माझी सूचना पण नव्हती, काही पण नव्हतं. पण माझं नाव कसं काय पेपरला दरवेळी येते मला ते समजत नाही.
पूर्वी जसं पवार साहेब काही जरी घडलं तर पवार साहेबांचं नाव येत होतं, तर सध्या मा-, मा-, माझं आहे. सध्या काय जरी घडलं तर महेश कोठेचं नाव आपोआप येते.
अण्णा,
त्यांनी म्हणतात, त्यांनी म्हणतात, मी म्हणलो नाही ना अजून कुठं.
चर्चा आहे, हा, त्यावर काय आहे?
तुम्ही त्यांच्याशी बोलणं झालं का तुमचं?
नाही नाही, काही नाही.
एकनाथ शिंदे साहेबांसोबत भेट झाली म्हणून पण चर्चा आहे सर, तुमची आणि एकनाथ शिंदेची
अनेक वेळा झाली.
मद्याबद्दल.
नाही, मध्यबद्दल नाही, अनेक वेळा झाली कामाबद्दल.
कामाबद्दल झाले अण्णा, पण पक्ष बदलण्यासाठी काय झालं नाही?
नाही ना, बिलकुल नाही. त्यांनी कधी विचारलं नाही आणि मी कधी त्यांना काय त्याच्याबद्दल काहीच बोललो नाही.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.